नमस्कार, संपूर्ण अध्यात्ममध्ये आपले स्वागत आहे. मातृशक्तीची उपासना करण्याचा पर्व म्हणजेच शारदीय नवरात्र. या नऊ दिवसात माता दुर्गेच्या नवरूपांची भक्तिपूर्वक पूजा केल्याने आयुष्यात सुख, समृद्धी आणि शांती प्राप्त होते. चला तर जाणून घेऊया नवरात्रीमध्ये कोणत्या दहा गोष्टी करायला विसरू नये. पहिली गोष्ट, दररोज दिवा लावा. दररोज सकाळी आणि संध्याकाळी तुपाचा दिवा लावून माता दुर्गेचे नामस्मरण करा. दुसरी गोष्ट, नवरात्रीत उपवास करा. या नऊ दिवसात श्रद्धा व भक्तिभावाने उपवास करा आणि मन पवित्र व शांत ठेवा. तिसरी गोष्ट, अखंड ज्योत प्रज्वलित ठेवा. नवरात्रीत घरात अखंड ज्योत लावा आणि संपूर्ण नऊ दिवस ती विझू देऊ नका. चौथी गोष्ट, नवार्ण मंत्राचा जप करा. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे या नवार्ण मंत्राचा दररोज जप करा. पाचवी गोष्ट, लाल आसनाचा वापर करा. लाल रंग माता दुर्गेच्या उपासनेसाठी अत्यंत शुभ मानला जातो, त्यामुळे पूजा करताना लाल आसनावर बसा. गोष्ट सहावी, जास्वंदाची फुले अर्पण करा. माता दुर्गेला लाल जास्वंद किंवा लाल फुले अत्यंत प्रिय आहे, म्हणून ती फुले अर्पण करा. सातवी गोष्ट, खिरीचा नैवेद्य अर्पण करा. माता दुर्गेला खीर अर्पण केल्याने धन आणि समृद्धी प्राप्त होते, म्हणून तो नैवेद्य अर्पण करा. आठवी गोष्ट, कन्या पूजन करा. अष्टमी किंवा नवमीला कुमारिका पूजन करा आणि त्यांना जेवण आणि भेटवस्तू द्या. नववी गोष्ट, देवीला शृंगार अर्पण करा. लाल वस्त्र, बांगड्या आणि शृंगाराचे सामान देवीला अर्पण करा. आणि दहावी गोष्ट, आरती आणि दान. पूजेचा शेवट नेहमी आरतीने करा आणि त्यासोबतच अन्न किंवा धन दान करून पुण्य मिळवा. या सोप्या उपायांनी आपण माता दुर्गेचे कृपापात्र होऊ शकतो, म्हणून नवरात्रीत या गोष्टी करायला विसरू नका. आपल्याला आमचा हा व्हिडिओ कसा वाटला आणि यासोबतच आपल्याला आणखी कोणत्या विषयांवर व्हिडिओ पाहायला आवडतील ते कमेंट सेक्शनमध्ये जरूर सांगा. तसेच या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि संपूर्ण अध्यात्म चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.